नमस्कार मित्रांनो, मी राठोड कृष्णा, शेती सल्ला या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये कांद्याची लागवड खूप मोठ्या प्रमाणात होते मित्रांनो. पुणे असेल, नाशिक असेल, नगर असेल व त्या व्यतिरिक्त अजून दुसरे काही जिल्हे असेल, तिथे पण खूप मोठ्या प्रमाणात कांद्याची लागवड होते मित्रांनो. कांद्यामध्ये शेतकऱ्यांना मित्रांनो येणारा प्रॉब्लेम म्हणजे खताचं जे नियोजन राहतं, कुठं कुठं ते खालीवरी त्याचा जो बॅलन्स होतो, त्यावेळेस मित्रांनो वातावरण असेल, कुठं कधी पाऊस होत असेल, त्यावेळेस मित्रांनो कांद्याची जी पात आहे, कांद्याची जी पेर आहे ती हा जो इंटरनोड आहे मित्रांनो हा वाढून जातो. ही जी पेर आहे, मान पंजा जो राहतो तो वाढून जातो, डांगळा होऊन जातो, तो हाईट होऊन जाते आणि कांद्याची खाली पाहिजे तसे साईज होत नाही मित्रांनो. मग तर मित्रांनो त्यासाठी करायचं काय, तर मित्रांनो एक क्रिस्टल कंपनीचं, हे क्रिस्टल कंपनीचं मित्रांनो टिल्ट आहे. टिल्ट मित्रांनो 20 लिटरच्या पंपासाठी 10 मिली पंपाला तुम्ही घेऊ शकता, म्हणजेच 1 लिटरसाठी अर्धा mlचा ह्याचं प्रमाण आहे. त्याचबरोबर मित्रांनो सिजेंटा कंपनीचं कुमानेल, कुमानेल तुम्ही एका लिटरसाठी 2 ते 2.5 मिली घेऊ शकता. व त्याचबरोबर मित्रांनो त्यामध्ये थ्रिप्स मावा तुडतुडा असेल गाभ्यामध्ये, रसशोषक वेगवेगळे जे किडे असतील त्याच्यासाठी मित्रांनो सिजेंटा कंपनीचं शिंबूश म्हणून मॉलिक्यूल आहे, हे पण खूप छान पद्धतीनं काम करतं मित्रांनो. ह्याचं प्रमाण आहे लिटरला 1.5 ते 2 मिली. मित्रांनो ही अशी सर्व फवारणी केल्यानंतर तुमची जी व्हिजिटेटिव्ह ग्रोथ असेल, शाकीय वाढ असेल, ती काही दिवस थांबून तुमचं कांद्याची जी वरी वाढ न होता कांदा तुमचा खाली साईज चांगल्या पद्धतीने होते व त्याचबरोबर कांद्यांना खूप चांगल्या पद्धतीनं काळोखी येते मित्रांनो. व त्याचबरोबर मित्रांनो तुम्ही आता हा कांदा पाहताय मित्रांनो, एक साधारणतः 2 महिने आणि हा कांदा तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हे 2 महिने आणि साधारणतः 15 दिवसाचा कांदा झालेला आहे. तुम्ही पंजा बघू शकता मित्रांनो, हा पंजा एकदम मापात आहे. ह्याची पात पण खूप छान पद्धतीनं आहे, पंजा हे जाड झालेला आहे. फुटवा वगैरे असेल, ह्यांची पातींची संख्या असेल, एकदम छान पद्धतीनं 2 महिने आणि 15 दिवस झालेले आहे मित्रांनो. पाण्याद्वारे हा कांदा ड्रीपवर केलेला आहे. ह्याला आपण ड्रीपमधून एक कृषीवर्धक ऑलराऊंडर किट म्हणून आहे मित्रांनो. स्टार्टिंगच्या अवस्थेत ही नायट्रोजन फ्री किट आहे, ही आपण सोडली होती मित्रांनो. ह्याच्यामुळे मुळींची वाढ, तुमचं जे पेर आहे ते जाग्यावर जाड होण्याचं काम हे कृषीवर्धक ऑलराऊंडर किट करते मित्रांनो. मी साधारणतः आतापर्यंत 200 ते 250 शेतकऱ्यांना ही किट रिकमेंड केलेली आहे. ज्या शेतकऱ्यांना रिझल्ट आला ड्रीप वाटे सोडण्यासाठी, त्यांनी काही काहींनी परत, ज्यांनी एक किट वापरली मित्रांनो, त्यांनी परत अजून काही दिवसांनी त्याच कांद्याला साठी किट वापरलेले. ह्या किटमध्ये मित्रांनो साईजचे सुद्धा काही मॉलिक्यूल आहेत इम्पोर्ट केलेले, खूप छान रिझल्ट आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता हा कांदा एकदम छान पद्धतीनं बनलेला आहे, 2 महिने आणि 15 दिवस असं झालेलं आहे. तर मित्रांनो अशी ही एकंदरीत फवारणी असेल, पेर वगैरे वाढून हे डांगळे होऊ नये कांदे, टिल्ट, कुमानेल आणि शिंबूश. ह्याच्यामध्ये तुम्हाला वाटलं सिलिकॉन वगैरे घ्यायचं आहे एखाद्या चांगल्या कंपनीचं, किंवा एखादी ॲमिनो बेस, एखादी ॲमिनो ॲसिड वगैरे असेल काळोखीसाठी वगैरे, किंवा एखादी सीवीड असेल, तुम्ही ते सुद्धा वापरू शकता मित्रांनो. अशा पद्धतीनं हा कांदा बनलेला आहे मित्रांनो. अशीच आमच्या यूट्यूब चॅनलला नवनवीन माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. ओके, धन्यवाद.